आईला ऑपरेशनसाठी आत नेलं तसं प्रसन्न बाहेर रिसेप्शन काउंटरजवळच्या सोफ्यावर येऊन बसला. विशाखा सासूबाईंची फाईल घेऊन तिथेच बसली होती. आज पहाटे साडेपाचला आई बाथरूमला जायला म्हणून उठली आणि चादरीत पाय अडकून पडली. कमरेचं हाड मोडलं होतं. प्रसन्न आणि विशाखा तिला घेऊन करुणा ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. एक्सरे बघून ऑपरेशनशिवाय गत्यंतर नाही असे डॉक्टर म्हणाले. तेही लगेच करायला हवं होतं. सुदैवानं आईला इतर काही व्याधी नसल्याने बाकी रिपोर्ट्स चांगले आले होते आणि आता नऊ वाजता ऑपरेशन सुरू झालं होतं. या सगळ्या गोंधळात दोघांना चहा प्यायला देखील सवड मिळाली नव्हती. हॉस्पिटलच्या कॅन्टीनचा मुलगा चहा घेऊन आला तसं प्रसन्न आणि विशाखा दोघांनी चहा घेतला. चहा पिऊन प्रसन्नने त्याच्या बॉसला फोन करून ऑफिसला आज येऊ शकत नाही याचं कळवलं. विशाखाने तीन दिवस रजाच टाकली होती. उद्या तिच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं बोरिवलीला. आज घरातलं आवरून दुपारी ती आणि सई तिची लेक तिच्या माहेरी मालाडला जाणार होत्या आणि आज सकाळी हे सगळं झालं होतं. तिने ठाण्यातच राहणाऱ्या तिच्या मोठ्या जाऊबाईंना फोन लावला. सासूबाईंबद्दल कळवलं. ती पुढे काही बोलायच्या आधीच त्या म्हणाल्या, अरे देवा, अगं आम्ही आलो असतो गं, पण काल घरी येताना हे पावसात भिजले ना. त्यांना रात्री थंडी वाजून ताप भरलाय भरपूर. रात्री एकशे तीन ताप होता. अजूनही पूर्ण उतरलेला नाही. बघते दुपारी ताप उतरला तर संध्याकाळी मी येऊन जाईल. त्यांच्या तब्येतीची तक्रारी म्हणजे गोड बोलून नाही म्हणणं आहे. इकडे तिकडे आड भटकताना बरे टुणटुणीत असतात. कायम कुठल्या ना कुठल्या टूरवर जात असतात. आठ पंधरा दिवस, विशाखा मनात म्हणाली. अहो राजू भाऊजींना फोन करायला हवा ना, तिने प्रसन्नाला विचारले. राजू म्हणजे प्रसन्नाचा दोन नंबरचा भाऊ. प्रसन्न सगळ्यात धाकटा. करू सावकाश ऑपरेशन झाल्यावर. तो आणि त्याची बायको काही इथे यायचे नाहीत. नुसत्या उंटावरून शेळ्या हाकतील, शंभर चौकशा करतील. असं कसं झालं, तुम्ही काळजी घ्यायला हवी होती, याव करो आणि त्याव करो. तू आणि सई ठरल्याप्रमाणे जा बोरिवलीला, मी करतो इथे मॅनेज सगळं. तसे पेशंटचं जेवणं खाणं इथेच मिळणार आहे. अहो तुम्ही एकटे कसे कराल, मी आ काही जात नाही तिकडे लग्नाला. उद्याचं उद्या बघू. आईंना असं ठेवून माझं काही तिथे लक्ष लागणार नाही. मीराताईंना विचारायचं का? पण नकोच, त्यांच्या घरी आधीच एवढं खटलं आहे, तरी त्या बिचाऱ्या येतात धावून मदतीला. मीरा प्रसन्नाची बहीण, लांबच्या नात्यातली. ती मुलुंडला राहायला होती. तिच्या घरी तिचे सासू सासरे दोघेही ऐंशीच्या पुढचे, त्यामुळे विशाखाला तिची मदत मागायला संकोच वाटायचा. असाच थोडा वेळ गेला आणि ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बोलवणं आलं. ऑपरेशन व्यवस्थित झाल्याचं सांगून डॉक्टर गेले. पाच सहा दिवस तरी आईला हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं. तिला सेमी डिलक्स रूममध्ये हलवण्यात आलं. एका रूममध्ये दोन पेशंट असणार होते. आईला रूममध्ये ठेवून वॉर्डबॉय बाहेर गेल्यावर प्रसन्न आणि विशाखा आत गेले. आई अजून जरा गुंगीतच होती.
रूम तशी बऱ्यापैकी मोठी होती. बाजूच्या कॉटवर एक साधारण साठीच्या बाई झोपल्या होत्या. त्यांच्याही पायाचं ऑपरेशन झालेलं दिसत होतं. त्यांच्या बाजूला बहुतेक त्यांचा नातू बसलेला होता, पण तो आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. त्याने फक्त कोण आहे ते बघण्यासाठी एकदा मान वर करून बाजूला बघितलं आणि पुन्हा मोबाईलकडे नजर वळवली. सईचा फोन आला होता. मी येऊ का आजीजवळ बसायला? उद्या लग्नाला कसं जायचं आपण? या विचाराने थोडी नाराजही झाली होती ती. पण विशाखाने तिला घरीच थांब म्हटलं. कामवाली यायची होती घरी. शिवाय कुकर लावून बाहेरून पोळी भाजी आणून मागून ठेवायलाही सांगितलं होतं. मग तिने प्रसन्नाला घरी पाठवलं. तो स्वतःच आवरून आणि जेवून आला की विशाखा घरी जाणार होती. विशाखा सासूबाईंच्या कॉटजवळ येऊन बसली आणि तिचा फोन वाजला. जिव्हाळाच्या कुलकर्णी काकू बोलत होत्या. अगं सुधाताईचं सुप्रभात आला नाही ग्रुपवर सकाळी, म्हणून मी फोन केला तर तो पण उचलला नाही त्यांनी. म्हणून मी आणि सानेबाई तुमच्या घरी गेलो. सईकडून हा प्रकार सगळा कळाला. झालं का सुधाताईंचं पायाचं ऑपरेशन? हो काकू, ऑपरेशन झालं व्यवस्थित. अजून एक दीड तासांनी त्या शुद्धीवर येतील. शुद्धीवर येतील असं डॉक्टर म्हणाले आहेत. बरं, तुला आज बोरिवलीला जायचं ना भाचीच्या लग्नासाठी, ते तू ठरल्याप्रमाणे जा, सई बोलली मला. मग ग्रुपवर कळवलं आम्ही. आम्ही सगळी जबाबदारी वाटून घेतली आहे दोन दिवसांसाठी. रात्री माटेवाहिनी येणार आहेत सुधाताईंजवळ झोपायला. त्यांना सकाळचा चहा नाश्ता आमची सुरभी देईल. ऑफिसला जाता जाता देईल ती. मग काळीबाई, निशा, देशपांडे काकू आणि मी उद्याच दिवसभर आळीपाळीने थांबू तिथे. रात्री सरोजाताई येतील झोपायला. त्यामुळे प्रसन्नालाही लग्न अटेंड करता येईल उद्या. बाकी काही मदत लागली तर शहाणे कुलकर्णी वगैरे पुरुष मंडळी आहेतच, असं म्हणून काकूंनी फोन ठेवला सुद्धा. जिव्हाळा हा तर खरं सासऱ्यांच्या पेन्शनर्सचा मित्रांचा ग्रुप. ठाण्यात राहणाऱ्या या पंधरा जणांनी हा जिव्हाळा ग्रुप बनवला होता. या ग्रुपपैकी कुणाच्याही घरी काही अडचण असेल तर बाकीचे जाऊन शक्य ती सगळी मदत करायचे. मग ती मदत आर्थिक असो, सोबत कुणाची असो की इतर काही. कुणाची मुलं परदेशी, कुणाची असून नसल्यासारखी, तर कोणी एक एकेकटेच राहायचे. शिवाय नोकरी व्यवसायामुळेही मुलं सुना दिवसभर बाहेर बाहेर असायची. वेळ प्रसंग काही सांगून येत नाही. पण अडचणीवर मात करण्यासाठी या सगळ्यांनी हा सोपा मार्ग शोधला होता. विशाखाचे सासरे गेले तेव्हा या मदतीचा अनुभव त्यांनी घेतला होता. सासऱ्यांनंतर सासूबाई आता या ग्रुपवर होत्या. प्रत्येकाने सकाळी सुप्रभात या मेसेज टाकला म्हणजे ऑल is वेल समजायचं. इतर वेळी फोन मेसेज करायची गरजच असेल तर त्यानंतर विशाखा, प्रसन्न आणि इतर काही जणांची मुलं सुना देखील या ग्रुपला मदत करण्यास सामील होऊ लागले होते. विशाखाला अगदी भरून आलं होतं. इथे रक्ताच्या रक्ताच्या नात्याची माणसं सबबी सांगत होती आणि ही जिव्हाळ्याने मो जोडलेली माणसं मात्र खंबीरपणे पाठीशी उभी राहिली होती. आता ती निश्चित मनाने भाचीच्या लग्नाला जाऊ शकणार होती.
कोणत्याही ग्रुपवर आपल्यासोबत असे जिव्हाळा ग्रुप करून अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकडे आहे का हो जिव्हाळ्यासारखा ग्रुप? असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.